नमस्कार, मी श्रेया विश्व दिव्यांग असोसिएशन संस्थापक अध्यक्ष पंकज बैरागी. काल दिनांक पाच दहा दोन हजार रोजी माननीय श्री तहसीलदार साहेब व गणेश जाधव व पाटपुरवठा अधिकारी धान्य वितरण कैलास पवार साहेब व श्रेया विश्व दिव्यांग संस्थेचे पंकज बैरागी यांच्या माध्यमातून काल एकशे चार लोकांना पिवळं रेशन कार्ड वाटप करण्यात आले. त्याच्यात नव्वद दिव्यांग बांधवांना पिवळं रेशन कार्ड वाटप करण्यात आले व एक चौदा रेशन कार्ड कुष्ठरोगी बांधवांना रेशन कार्ड वाटप करण्यात आले. या प्रसंगी माननीय पुरवठा अधिकारी कैलास पवार साहेब व तसेच माननीय तहसीलदार साहेब गणेश जाधव व पंकज बैरागी व सर्व पदाधिकारी यांनी उपस्थित देऊन सर्व दिव्यांग बांधवांना रेशन कार्ड वाटप करण्यात आले व शुभेच्छा देण्यात आले. धन्यवाद. जय.
शहरीमध्ये जे रेशन कार्ड वाटप कॅम्प ठेवला होता, आज पवार साहेबांच्या हस्ते आणि तहसीलदार जाधव सर यांच्या हस्ते आज दिव्यांग बांधवांचे नव्वद कार्ड वाटप करण्यात आले. आणि तसंच त्यांनी अजून एक योजना राब राबली, कुष्ठरोगी, जे कुष्ठरोगी ज्यांना काही सहाय्य कुठून भेटत नाही त्यांचे पण त्यांनी पिवळं रेशन कार्ड देण्याचा प्रयत्न केला. आज आपल्यामध्ये पवार साहेब आहे आणि जाधव तहसीलदार साहेब आहे आणि खूपच मोठा काम आणि दिव्यांग बांधव पण आलेले आहे, त्यांचे जे पिवळं रेशन कार्ड आहे नव्वद पिवळं रेशन कार्ड वाटप करण्यात आले आणि दहा कार्ड पंधरा कार्ड ना पंधरा चौदा कार्ड कुष्ठरोगांचे वाटप करण्यात आले. याबद्दल आम्ही जाधव साहेबांचे खरोखर मनापासून या ठिकाणी स्वागत करतो, तसंच पवार साहेबांचे पण आम्ही स्वागत करतो.